प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने राज्यभर आमदारांच्या घरासमोर पेटती मशाल आंदोलन. हदगाव हिमायतनगर मतदारसंघाचे आमदार बाबूराव कदम कोहळीकर यांच्या घरासमोर प्रहार जनशक्ती पक्ष हदगाव तालुक्याच्या वतीने पेटती मशाल हातात घेऊन आंदोलन करण्यात आले. महायुती सरकारने जाहीरनाम्यामध्ये म्हटले होते की शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करण्यात येईल. मात्र अद्याप शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात आली नसल्यामुळे व विधानसभेमध्ये आमदार महोदयांनी कर्जमाफीच्या संदर्भात कोणत्याही मुद्दा उपस्थित न केल्यामुळे प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने 288 आमदार यांच्या घरासमोर हातामध्ये पेटती मशाल घेऊन आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामध्ये प्रमुख मागण्या: शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे, पेरणी ते कापणीपर्यंत खर्च MREGS मधून करण्यात यावे, दिव्यांग बांधव यांना 6,000 रुपये मानसिक मानधन देण्यात यावे. सर्व आमदारांनी विधानसभेमध्ये या मागण्यासाठी आवाज उठवावा व सर्व शेतकऱ्यांना व दिव्यांग बांधवांना न्याय द्यावा. याकरिता या मशालीच्या उजेड आपण विधानसभेपर्यंत न्यावा, याकरिता ही हातात पेटती मशाल घेऊन आमदार यांच्या घरासमोर हे आंदोलन करण्यात आले आहे. त्यावेळेस प्रहार जनशक्ती पक्ष हदगाव तालुका अध्यक्ष अनिल पाटील कदम, प्रहार दिव्यांग क्रांती संघटना तालुका प्रमुख रावसाहेब माने यासह तालुक्यातील प्रहार जनशक्ती पक्षाचे शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी नांदेड जिल्हा प्रतिनिधी भगवान कदम.
आज आम्ही आमदार महोदय, हदगाव हिमायतनगर मतदारसंघाचे आमदार महोदय बाबुरावजी कदम यांच्या घरावर कोळी येथे शेतकरी कर्जमाफीचा विषय घेऊन आलो आहोत. दुसरी गोष्ट, शेतकऱ्यांना हमीभाव मिळावा आणि तिसरी गोष्ट, दिव्यांगांना 6,000 रुपये मानधन मिळावं. परत शेतकऱ्यांना नरेगा अंतर्गत पेरणी ते कापणीपर्यंत निधी घेण्यात यावं. आणि आज जे आपण आंदोलन इथं केलेलं आहे, हे सर्व महाराष्ट्रातील 288 आमदाराच्या घरावर माननीय माजी राज्यमंत्री, प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष बच्चूभाऊ कडू यांच्या आदेशानुसार, यांच्या मार्गदर्शनाखाली व पूर्ण शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे, हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे आणि तो करायला पाहिजे आणि आमदार साहेबांनी हा विधानसभेत आवाज मांडायला पाहिजे, यासाठी आम्ही हे आंदोलन आज केलेलं आहे. महायुती सरकारने पाठीमागे जाहीरनाम्यात असं दिलं होतं की बुवा, आम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफी करू, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू. तो त्या कालच्या अधिवेशनामध्ये कुणीही मुद्दा न मांडल्यामुळे आम्हाला हे आंदोलन शेतकऱ्यासाठी करावं लागलं आणि आम्ही ते केलेलं आहे. तर जर करता शासनाने कर्जमाफी नाही केली किंवा आमचे हदगाव हिमायतनगर मतदारसंघाचे आमदार बाबुरावजी साहेब यांनी जर विधानसभेमध्ये आवाज नाही उठवला तर आम्ही यांच्या घरापुढे परत एक आंदोलन करू, एवढं सांगू इच्छितो.
तर या आंदोलनामध्ये कोण कोण सहभागी होतं?
या आंदोलनातील दिव्यांग क्रांती संघटनेचे तालुका प्रमुख रावसाहेब माने, परत त्यांच्यासोबत जेवढे आपले दिव्यांग आहेत ते पूर्ण दिव्यांग आणि प्रहार जनशक्ती पक्षाची पूर्ण टीम म्हणजे तालुका उपप्रमुख आमचे दीपक सूर्यवंशी, शहर प्रमुख तामशाचे आमचे माजिद पठाण, परत आमचे जे सहकारी आहेत ते सर्व सहकारी सोबत होते.